अपघातात शिक्षक पती पत्नी गंभीर जखमी. रामटेक मार्गावरील खुर्सीपार येथील घटना. शिक्षक पत्नीला सातोना येथून खोकरला येथे दुचाकीने घरी नेत असताना खुर्सीपार येथे आज 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास रानटी डुक्कर आडवा आल्याने दोघेही पती पत्नी दुचाकीखाली पडून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालय मोहदुरा येथे सेवानिवृत्त शिक्षक TM Ramteke आणि सातोना शाळेतील शिक्षिका सुनीता रामटेके असे गंभीर जखमी पती पत्नीचे नाव आहे. गंभीर अवस्थेत त्यांना उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देण्यात आली आहे. या अपघाताची धडक एवढी जबरदस्त होती की यात डुक्कर जागीच ठार झाला, हे मात्र विशेष.